ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
जेसीबी दिसू द्या वाटलं तिकडं.
आणि प्रभाग क्रमांक सतरा या दोन्हीच्या सीमेवर असणारा हा काळंबीचा ओढा गेले पंधरा वर्ष या काळंबीच्या ओढ्यामुळं पायरी प्लाझा, पालवी हॉटेल, अक्षदा मंगल कार्यालय, धनलक्ष्मी आणि जगताप मॅजेस्टिक टायरचे तिथले सर्व दुकानदार आणि तिथले ग्रामस्थ यांच्या यांच्यात आपण ज्या वेळेला पाऊस येतो त्यावेळेला या ओढ्याचं पाणी या बाजूनं पलटी झाल्यानंतर हा पाण्याचा प्रवाह पूर्णपणे या बाजूला येत असतो आणि दरवर्षी दर पावसाळ्यात आपल्याला हा पाण्याचा प्रॉब्लेम फेस करावा लागत असताना आज या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना गेल्या वर्षी हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठीचा जो मार्ग सुचवला, काळंबीच्या ओढ्याला पूर्ण दोन्ही बाजूला रिटेनिंग वॉल बांधायचं, पाण्याचा प्रवाह सुरळीत होण्यासाठी पूर्णपणे ओढा रुंदीकरण आणि खोलीकरण करायचं, हे करण्यासाठी नगरपालिकेचे त्यावेळेचे शिद्रे साहेब आणि साबळे साहेब यांनी याचं संपूर्ण ओढ्याचं निरीक्षण केलं आणि त्यांच्या नगरपालिकेच्या विशेष फंडातून या काळंबीच्या ओढ्याचं दोन्ही बाजूला भिंतीचं भिंत बांधून खोलीकरण करून रिटेनिंग वॉल बांधली जाणार आहे. या कामाचा शुभारंभ त्याचबरोबर या काळंबीच्या ओढ्याचं येणारं पाणी खांडोळीच्या समोर असणाऱ्या पुलामुळं पाणी बॅक मारतं आणि पाणी बॅक मारलं की पुन्हा पायरी प्लाझा आणि पालवी हॉटेल आणि या सर्व भागात पाणी पुन्हा पलटी मारतं. याच्यासाठी पाठपुरावा करून त्याच्यासाठी ही जवळपास श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये तीन कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याही पुलाचं काम आज सुरू करणार आहोत. या दोन्ही कामाचं उद्घाटन आणि श्रीगणेशा आज करण्यासाठी गोडोली भागातील सर्व सुज्ञ नागरिक आणि आमच्या सातारा शहर नगरीचे माजी नगरसेवक शेखर मोरे पाटील, मनीषाताई काळे, फिरोजभाई आणि सर्व रवी पवार आणि या सर्व कामाला खऱ्या अर्थाने जर कुणाचं मदत झाली असेल तर या परिसरात ज्यांची शेत जमीन जाणार आहे, थोडीफार त्यांना तोशीच लागणार आहे, त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करून किंवा आम्हाला मदत म्हणून लक्ष्मण बाजीराव मोरे नाना पुढे यांचे मनापासून आभार मानावे की यांनी स्वतः मला ताबडतोब लेखी स्वरूपात नगरपालिकेला पालिकेला सांगितलं किंवा याच्यासाठी लागणारी थोडीफार जी जमीन जाणार आहे ती देण्यास मी तयार आहे. तशा पद्धतीचं त्यांनी त्यांना संमतीपत्र दिलं. दुसरं, जास्त एरिया कव्हर करण्यासाठी कैलास चव्हाण आमचे भाऊ यांची ही जमीन होती, ही सुद्धा कैलास चव्हाणांनी आपल्याला संमती दिली की या ओढ्याच्या रिटेनिंग वॉलसाठी माझी संमती आहे, तुम्ही रिटेनिंग वॉल बांधा. तर सर्वप्रथम मी नारळ फोडायच्या आधी मी या ठिकाणी विनंती करतो फिरोजभाईंना की बाळूनानांचं त्यांनी स्वागत करायचे.
भागातील ज्वलंत प्रश्न जो पावसाळ्यात नेहमी अतिवृष्टीने किंवा थोड्याशा पावसाने या गोडोली तळ्याच्या पश्चिमेचा भाग संपूर्ण पूर सदृश परिस्थिती निर्माण व्हायची. या परिस्थितीचा आम्ही वारंवार माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यापाशी कायम पा पाठपुरावा या भागातील सर्व व्यापारी गाळे व्यापारी असतील, शेतकरी असतील, आमच्या जगताप टावर्समधले सगळे दुकानदार असतील, या सर्वांनी माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या कानावर घालून या प्रश्नासाठी आम्ही वारंवार बा बाबांच्या पशी पाठपुरावा केला. त्यानंतर बाबांनी यासाठी खास बाब म्हणून तीन कोटी रुपये देऊन या ओढ्याचं बंदिस्तीकरण करण्याचं काम आज चालू होत आहे. बाबांना या परिसरातील नागरिकांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि असंच त्यांचं लक्ष आमच्यावर राहावं अशी त्यांना विनंती करतो.
साहेब या.
सिनियर माणूस आम्ही बी.
गणपती बाप्पा.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसल्यांचा.
या रवी या. अरे बस संजू या, संजू या.
अरे रवी ये बाबा, ये रवी.
ठरवणार आहे. सगळ्यांनी ठरवायचं नाही.
हा.
उमेदवारी कोणी ठरवू नका, सिमेंट राजे ठरवणार.
अरे पायरी प्लाझा मधलं कोणी येतो? बाळासाहेब आहे. कुठे आहेत बाळा? या इकडे या. या दोन भोसले आणि हे कोण आहे? भोसले कोण आहे?
घ्या घ्या तुम्ही घ्या तुम्ही.
हो भोसले. या दोन्ही पुलाचं काम केलेले, हे तीन कोटीचं काम आहे आणि त्याचे सुद्धा परवा म्हणजे कालच आम्ही सगळे मोजमाप वगैरे घेतलेले आहे. तर त्या तीन कोटी सुरुवात करू आणि त्या पुलाची उंची थोडीफार वाढवता येते आणि रुंदीकरण करायचं असं ठरलेलं आहे. तसं ड्रॉइंग एस्टिमेट आणि तीन कोटी रुपये हे मंजूर झालेले आहे. तर त्याचं काम या भोसले साहेब इथं पाहतात. दोन्ही अधिकारी इथं उपस्थित. मी वेगळा आहे, तुम्ही बंटीच्या वतीने. अजून कोण कोणी?
बाळासाहेब निकमाने.
गिरणीचे चेअरमन नावडकर साहेब, आपलं ते नावडकर साहेब. नारळ मोठे मोठे फुटले
कल्याण आहे सगळ्यांना.
बाळासाहेब आणि नारळ फोडतच असतात.
की जो हा त्रिशंकू भाग हा नगरपालिकेत आला आणि त्याच्या अगोदर गेले पंधरा ते वीस वर्षाचे प्रतीक्षित लोक होते, व्यापारी, गाळेधारक किंवा रेसिडेन्शियल, त्यामध्ये माझी सुद्धा जमीन क्षेत्र आहे. गेले पंधरा ते वीस वर्ष आम्ही करोड रुपयाचं नुकसान की सहन करत आहोत. आम्हाला नगरपालिकेने अद्याप त्याची भरपाई दिली नाही, कारण आम्ही त्रिशंकू भागात होतो. परंतु शासनाने दिली नाही. आता सध्या आम्ही नगरपालिका हद्दीत आले असल्यामुळं ज्या सर्व आमच्या माझ्या सहकाऱ्यांनी अथक सातत्य आणि चिकाटी परिश्रम करून हे जे अनुदान मिळवलं, अजिंक्यतारा जे गड संवर्धनला दिलं होतं, त्यातून हे काम होणार आहे. मला वाटतं जवळपास हे सातशे ते आठशे मीटरचं ओढ्याचं कॅनॉल आणि रेटिंग रेटिनिंग वॉलचं काम हे आमच्या सहकार्यातून बापू, आमचे शेखर मोरे पाटील, तसेच आमचे फिरोजभाई पठाण, रवी पवार, आशुतोष अण्णा, मी आता सर्वांची नावं घेत नाही, परंतु काम होण्याशी मतलब काम झालं पाहिजे. पायरी प्लाझाच्या सगळ्यांना मी सगळ्यांचे आभारी मानतो, धन्यवाद देतो, कारण त्यांनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला. असं सहकार्य असावं. आणि मी बापू आणि मेहरबान आपल्यालाही एक बोलतो भाई, माझ्या घराच्या शेजारचा ओढा आहे तो नगरपालिकेमध्ये आमचे दादा सांगतील, गेले पन्नास साठ वर्ष न शंभर सत्तर वर्षाचा असेल नगरपालिकेच्या हद्दीत असून सुद्धा त्याची डागडुजी केली जात नाही. दरवर्षी आमची शेतीची नुकसान आणि व्यापारी गाड्याची नुकसान होते, त्याकडे लक्ष घालावं ही माझी एक विनंती राहील. आणि आजचं जे काम झालं हे ना भूतो न भविष्य असं काम छान झालेलं आहे. इथून पुढे ह्या ओढ्याचं पाणी आमच्याकडे येणार नाही, याबद्दल मी नव्वद टक्के खात्री देतो आणि सर्व सहकार्यांचं मी इथं आभार मानतो, धन्यवाद देतो.
नव्वद टक्के खात्री.
मी सगळ्यांचं प्रथम बाबांचं सगळ्यांना अभिनंदन आभार का मानायला पाहिजे, जे हद्दवाढच शिवेंद्र बाबांनी केली, हद्दवाढ नव्हती म्हणून इथे काही विकास कामं होत नव्हती. पायरी पार्कवाल्यांतर सगळ्यांना मला कळकळीची विनंती आहे, आपण सगळ्यांना जाऊन आपल्या नेत्याचं बुके देऊन स्वागत करावं, कारण की तुमच्या कायमचा पंधरा वीस वर्षाचा प्रश्न बाबांना सोडवला. आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून महाराजांच्या बरोबर आहेच, पण करणारे सगळे आपले नेते शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब आहेत, त्यांचं सगळ्यांना आभार मानायला पाहिजे. हद्दवाढ लोक हद्दवाढ करू नका म्हणून काही लोक सांगत होती, काही लोक कोर्टात गेली, पण तरी बाबांना हद्दवाढ सातारची करून आणली. पाण्याचा प्रश्न सातारचा संपवला, काचची पाईपलाईन योजना असू दे, आपल्या छत्तीस कोटीचा पाण्याची स्कीम असू दे, आणि नवीन मानस शिवेंद्र बाबांचा आहे. काचचं पाणी या शाहूनगर ते विलासपूरला काचचं पाणी शिवेंद्र बाबा देऊ शकतात. राज्य सरकारमध्ये शिवेंद्र बाबा आहेत, मंत्री शिवेंद्र बाबा आहेत. काचचं पाणी कुणीतरी आता छोटे छोटे मोठे मोठे कार्यकर्ते उभे राहतात आणि मी काचचं पाणी आणणार म्हणतात, पण काचचं पाणी आमचे नेते शिवेंद्र बाबाच आणू शकतात हे मला खात्री आहे आणि तुमच्या सगळ्यांना खात्री आहे. राज्य सरकारच्या मार्फतच सगळं जे काय होतंय काचचं पाणी आपल्या लोकांना मिळेल. आज काळंबीचा वडा आणि ह्या पुलचं काम आहे. सगळ्या पायरी पार्कला बापू असू दे, शेखर मोरे पाटील असू दे, पार्टीतले सगळेच प्रमुख, गोडवली असू दे, विलासपूर असू दे, गोळीबार असू दे, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. पार्टी म्हणून सगळीजण एकत्र आला आणि एकत्र म्हणून पुढच्या इलेक्शनला मी महाराज जे काय सांगताल ते निर्णय वेगळा राहील, पण पार्टी म्हणून सगळ्यांना एकत्र राहून अशीच आपण विकास कामं करू. पुन्हा एकदा आपल्या नेत्याचं मनापासून सगळ्यांना आभार मानायला पाहिजे. आज आपण त्यांच्या वतीनं नारळ फोडतोय, आज ते नाही आहेत, पण त्यांच्याला सगळ्यांना सगळ्यांना आपण त्यांना जाऊन बुके द्यायला पाहिजे, त्यांचे आभार मानायला पाहिजे. खास करून पायरी पार्कचे सगळे व्यापारी मंडळी, तुम्ही बाबांना जाऊन आभार मानायला पाहिजे. बाबा तुम्ही आमचा हा मोठा विषय संपवला. तुम्हाला एवढंच सगळ्यांना विनंती करतो, सगळीजण आला, चांगला कार्यक्रम केला. बापूंचं, शेखर पाटलांचं, बुवांचं, सगळ्या ज्येष्ठांचं, गोडवली असू दे, विलासपूर असू दे, महिला वर्ग असू दे, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आमचा छोटासा कार्यक्रम संपला, तिथून पुढे महाराजांचा वेगळा कार्यक्रम आहे, तिथं आम्ही सगळी जाणार आहे.